मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांना घरकुल बांधण्यासाठी जागा नसेल अशा लाभार्थ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून 1 लाख रुपये 100% अनुदानावरती मिळते. याबद्दलची माहिती भरपूर अशा लाभार्थ्यांना माहिती नाही. असे काही लाभार्थी आपल्या गावात असतील, त्यांना घरकुल बांधण्यासाठी जागा नाही, जागा नसल्यामुळे घरकुलसाठी पात्र असून सुद्धा ते लाभार्थी घरकुलपासून वंचित आहेत. अशा लाभार्थ्यांना घरकुल मिळवून द्यावं, घरकुलसाठी जागा उपलब्ध करून द्यावी आणि घरकुलसाठी त्या गावामध्ये जागा असेल तर त्यांना घरकुल जागा खरेदीसाठी 1 लाख रुपयांची मदत केली जावी. यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून मंत्रिमंडळ निर्णय सुद्धा झालेला आहे आणि या मंत्रिमंडळ निर्णयामध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात आलेला आहे, ज्या लाभार्थ्यांना घरकुल बांधण्यासाठी जागा नाही अशा लाभार्थ्यांना एक विशिष्ट योजनेअंतर्गत 1 लाख रुपयांची मदत दिली जावी. यामध्ये कसल्याही पद्धतीची परतफेड नाही किंवा कर्ज सुद्धा या जागेवरती नाही, फ्रीमध्ये 1 लाख रुपये दिले जातात. यासाठी कोणती योजना आहे, कोणता तो मंत्रिमंडळ निर्णय होता, याबद्दलची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मित्रांनो, जर घरकुल बांधण्यासाठी तुम्हाला जर जागा नसेल किंवा तुमच्या कुटुंबातील एखाद्या लाभार्थ्यांना घरकुल मंजूर झालेला आहे परंतु घरकुल बांधण्यासाठी जागा नाही, 1 लाख रुपये जर तुम्हाला घरकुलसाठी जागा खरेदी करण्यासाठी जर मिळवायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. कोणती योजना आहे, त्या मंत्रिमंडळ निर्णयामध्ये काय सांगण्यात आलेला होता, याबद्दलची पूर्ण माहिती आपण पुढे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो या ठिकाणी मी आता स्क्रीन ओपन केलेली आहे, तुम्ही पाहू शकता ग्राम विकास विभाग पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी योजनेत भूमिहीन लाभार्थ्यांना 1 लाख रुपये अनुदान. स्पष्ट पाहू शकता तुम्ही. पूर्वी यामध्ये 50,000 रुपयांची मदत दिली जात होती, यामध्ये आता वाढ करून 1 लाख रुपयांची मदत दिली जाते. व्यवस्थित माहिती पाहून घ्या. तुम्हाला जेव्हा ही माहिती व्यवस्थित मिळून जाईल तेव्हा तुम्ही या योजनेमध्ये नक्की पात्र व्हाल. घरकुलसाठी वेगळा अनुदान असतो आणि घरकुल जागा खरेदीसाठी वेगळा अनुदान असतो. आता बघा, पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत घरकुल बांधकामासाठी भूमिहीन लाभार्थ्यांना जागा खरेदीसाठी द्यायचे अनुदान आता बघा वाढ करून 50,000 रुपयावरून 1 लाख रुपये करण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. आता एकनाथ शिंदे सध्या तरी मुख्यमंत्री नाहीत. आता मुख्यमंत्री कोण होते पूर्वी?
एकनाथजी शिंदे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली 10 जानेवारी 2024 रोजी हा मंत्रिमंडळ निर्णय घेण्यात आलेला आहे. कधी? 10 जानेवारी 2024 रोजी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते आणि त्यानंतर जे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब होते तेव्हा हा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि हा निर्णय कंटिन्यू पुढे राबवला सुद्धा जात आहे. फक्त लाभार्थ्यांना माहिती नसल्यामुळे भरपूर असे लाभार्थी या योजनेपासून वंचित आहेत. पुढे पूर्ण माहिती व्यवस्थित पाहून घ्या. कोणत्या योजनेअंतर्गत तुम्हाला घरकुल आल्यानंतर या योजनेअंतर्गत जागा खरेदीसाठी तुम्हाला 1 लाख रुपयांची मदत मिळते. केंद्र व राज्य शासनाने सन 2024 पर्यंत ग्रामीण भागातील सर्व बेघर कुटुंबांना घरे उपलब्ध करून देण्याच्या महत्त्वाकांक्षी मोहीम हाती घेतली आहे. आता 2024 पर्यंत तर काही लाभार्थ्यांचे घरकुल कंप्लीट झालेले नाही आहेत आणि आता सध्या राज्य सरकारच्या माध्यमातून जी मोहीम राबवली जात आहे, म्हणजे जो अभियान राबवला जात आहे, 1 जानेवारी 2025 ते 30 एप्रिल 2025 पर्यंत महाआवास अभियान राबवला जात आहे आणि हा महाआवास अभियान सुरू सुद्धा झालेला आहे आणि त्यासाठी एक शासन निर्णय सुद्धा घेण्यात आलेला होता. आपण 2 दिवसापूर्वी एक व्हिडिओ सुद्धा त्यासाठी घेतलेला आहे आणि त्या शासन निर्णयामध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात आलेला आहे, ज्या गावामध्ये घरकुलसाठी जागा उपलब्ध नाही ज्या लाभार्थ्यांना, अशा लाभार्थ्यांना घरकुलसाठी अर्थसहाय्य पंडित दीनदयाळ जागा खरेदी योजनेअंतर्गत 1 लाख रुपयांची मदत त्या लाभार्थ्यांना केली जावी. त्या गावामध्ये जर शासकीय जागा असेल तर त्या शासकीय जागेमध्ये त्या लाभार्थ्यांना घरकुल बांधून देण्यात यावं असं सुद्धा उल्लेख त्या शासन निर्णयामध्ये करण्यात आलेला आहे. तो जर शासन निर्णय तुम्हाला पाहिजे असेल तर आपला 2 दिवसाखाली जो व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला आहे तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आता बघा पुढे सांगण्यात आलेला आहे, केंद्र व राज्य शासनाने सन 2024 पर्यंत, वापस आपण तेच टॉपिक घेतलेला आहे, पुढे घेऊया. त्या अनुषंगाने राज्यात केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण तसेच राज्य पुरस्कृत रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, आदिम आवास योजना या योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील लाभार्थ्यांना घरकुल बांधण्यासाठी अनुदान उपलब्ध करून देण्यात यावे असा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आता बघा पुढे सांगण्यात आलेला आहे, या योजनेतील काही घरकुल, आता बघा या योजनेतील काही घरकुल पात्र लाभार्थी केवळ जागेअभावी घरकुलचा लाभ मिळवण्यापासून वंचित राहत होते. ही बाब विचारात घेऊन राज्य शासनाने पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना, ग्रामीण व राज्य पुरस्कृत योजनेअंतर्गत घरकुलास पात्र परंतु बांधकामासाठी जागा उपलब्ध नसलेल्या ग्रामीण भागातील ग्रामपंचायत क्षेत्रात नागरीकरणामुळे सद्यस्थितीत जागांची किंमत पाहता पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत घरकुल बांधकामासाठी भूमिहीन पात्र लाभार्थ्यांना जागा खरेदीसाठी द्यावयाचे अनुदान या ठिकाणी बघा 1 लाख रुपयांचा या ठिकाणी देण्याचा निर्णय त्या मंत्रिमंडळ निर्णयामध्ये घेण्यात आलेला आहे. कोणत्या मंत्रिमंडळ निर्णयामध्ये? हा जो मंत्रिमंडळ मी तुम्हाला वाचून दाखवत आहे तो 10 जानेवारी 2024 रोजी घेण्यात आलेला आहे. आता बघा या ठिकाणी तुम्हाला मी तारीख सुद्धा दाखवतो, तुम्ही या ठिकाणी काय वाचून दाखवाल असं सुद्धा म्हणाल. बघा हा मंत्रिमंडळ निर्णय आहे, जनसंपर्क कक्ष मुख्यमंत्री सचिवालय, मंत्रिमंडळ निर्णय 10 जानेवारी 2024, बैठक क्रमांक 60. तुम्ही पाहू शकता स्पष्ट तुमच्या डोळ्याने. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. ज्या लाभार्थ्यांना खरंच घरकुल बांधकामासाठी जागा नाही अशा लाभार्थ्यांनी यासाठी अनुदान मिळवून घ्यावं. 1 लाख रुपयांचं मदत शासनाकडून फ्रीमध्ये मिळतं. आता 1 लाख रुपयामध्ये आम्हाला जागा मिळते का? तुम्ही या ठिकाणी लगेच कमेंट कराल. मित्रांनो 1 लाख रुपये तरी घ्या आणि तुमच्याकडे काही असेल तर ते जमा करून तुम्ही यामध्ये ॲड करून जागा घेऊ शकता. परंतु जे काही 1 लाख रुपये तुम्हाला भूमिहीन म्हणून तुम्ही जर सध्या असाल तर 1 लाख रुपये पंडित दीनदयाळ घरकुल जागा खरेदी योजनेअंतर्गत तुम्ही अर्थसहाय्य म्हणून घेऊ शकता. मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनला ऑल करून ठेवा, कारण प्रत्येक व्हिडिओचे अचूक अपडेट आपल्या चॅनलवरती आत्तापर्यंत आलेले आहेत. तुम्ही पाहिला असेल आपल्या चॅनलवरती जे काही आपण व्हिडिओ आत्तापर्यंत अपलोड केलेले आहेत प्रत्येक योजनेबद्दल अचूक अपडेट आपण आत्तापर्यंत दिलेले आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा प्रत्येक योजनेबद्दल ग्रामीण भागातील लाभार्थी भरपूर असे आपल्या चॅनलला जुडलेले आहेत. म्हणून शक्यतो आपल्या चॅनलवरती आपण अचूक अपडेट देण्याचा प्रयत्न करत आहोत. भरपूर असे लाभार्थी माझ्या चॅनलला किंवा आपल्या चॅनलला जुडलेले आहेत, त्यांना नक्की अनुभव आला असेल की आपल्या चॅनलवरती येणारी जी काही माहिती आहे ती सर्व शक्यतो अचूकच असते. आपण व्यवस्थित अभ्यास करून प्रत्येक योजनेबद्दल खात्रीशीर अभ्यास करूनच आपण त्याबद्दलची माहिती देत असतो. आज इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.